ते नाही येणार.
खरं म्हणजे अतिशय सर्व संत, सर्व आध्यात्मिक पंथ यामध्ये एकत्र आले होते. दोन दिवसाचं हे महासंमेलन झालंय आणि स्वामी काडसिद्धेश्वर महाराज यांनी संयोजन केले याचं. यापूर्वी देखील पर्यावरणावर पंचमहाभूते हा एक कार्यक्रम जो केला होता, काय आपला
पंचमहाभूत लोकोत्सव.
लोकोत्सव, आणि तेव्हा देखील आपण पाहिलं की पर्यावरणाचा फक्त म्हणजे आध्यात्मिक जे काही जनजागरण आहे, मार्गदर्शन आहे, त्याबरोबर आज जे आपल्या समोर प्रश्न भेडसावत आहेत, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, पर्यावरण, याच्यात देखील म्हणजे या पृथ्वीची गरज काय आहे, पृथ्वीला गरज काय आहे. आज ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतंय, तापमान वाढतंय, लोक तो पंचमहाभूत लोकोत्सव देखील स्वामी काडसिद्धेश्वर महाराजांनी केला होता. म्हणजे समाजाची गरज ओळखून ते नेहमी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. आज मला इथे आनंद झाला. इतर कार्यक्रमापेक्षा हा वेगळा कार्यक्रम होता. सर्व आध्यात्मिक सर्व जे पंथ आहेत ते एका छताखाली आणण्याचं काम त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थाने धर्मजागरण आहे. आणि त्यांच्या दोन दिवसाच्या याच्यातून खूप चर्चा झाली, मार्गदर्शन झालंय, समाजाला दिशा देण्याचं काम ही सर्व मंडळी करतात. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करतात. त्यामुळे अशा प्रकारची संमेलनं ही समाजासाठी आवश्यक आहे.
वोट जिहाद आणि लव जिहादचे मुद्दे देखील या संपूर्ण संमेलनात झाले.
महायुतीचं महायुतीचं सरकार
वोट जिहाद सारखा एक मुद्दा फडणवीसांनी देखील उपस्थित केला आणि काही वक्त्यांनी देखील त्या संदर्भात वक्तव्य केली आहेत. या संदर्भात आपण
खरं म्हणजे खरं म्हणजे आज आम्ही किंवा हे सर्व संत महात्मे जे आहेत हे धर्मजागरण सभा करत असताना इतर धर्मियांचा द्वेष मत्सर कुणी करत नाही, परंतु स्वतःच्या धर्माचा, हिंदू धर्माचा, हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं आणि रक्षण करणं ही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यामुळे समाजा समाजामध्ये द्वेष पसरवून काही लोक स्वतःची राजकीय पोळी भाजू इच्छित आहेत, त्याला हे योग्य उत्तर या आजच्या या महासंमेलनाने दिलेलं आहे.
हिंदूंच्या मंदिराबद्दल
दोन हजार दोन हजार चोवीस
महाराष्ट्र हक्क असं कॅम्पेन राष्ट्रवादीकडून चालवलं गेलंय.
सगळे आहेत, मात्र मात्र मस्जिद आणि मस्जिद आणि चर्च याच्या संदर्भात कुठलेही कायदे नाहीत.
महाराष्ट्र हक्क मागतोय.
आमचे मंदिरांची सगळा पैसा जातो, मात्र या सगळ्यांचा जातो.
नाही नाही म्हणून त्या ज्या काय भावना त्यांनी व्यक्त केल्यात, मुख्यमंत्री म्हणून मी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालीन, कारण शेवटी हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी जे काही मी बोललो आता की ज्या योजना आहेत या योजना देखील अशा या सर्व कीर्तन प्रवचनांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. शासन आपल्या दारी अशा प्रकारचं जे काही लाभार्थी पाच कोटीपेक्षा जास्त झाले, आज ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, युवा प्रशिक्षण, शेतकऱ्यांची योजना, या योजना सगळ्या आहेत, या योजना देखील लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या पोचणार आणि लाभार्थ्यांना लाभ मिळणार.
महायुती हे आगामी विधानसभा निवडणूक जिंकेलच आणि महासरकार येणारच आहे असं अमित शहा नवी मुंबईत म्हणाले. मात्र त्याच वेळी दोन हजार एकोणतीस साली केवळ भाजपचं कमळाचं सरकार येईल अशा पद्धतीने देखील त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना.
दोन हजार चोवीस मध्ये जे आम्ही येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत, या निवडणुकांमध्ये आम्ही गेले दोन सव्वा दोन वर्षामध्ये जे केले विकासाचे प्रकल्प केले, जो काही पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्यात, उद्योग आणलेत आणि कल्याणकारी योजना, विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून याची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता, माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, हे सर्वजण येत्या या निवडणुकीमध्ये त्याच्या कामाची पोचपावती आमच्या देतील आणि महायुती प्रचंड मताधिक्याने, बहुमताने या ठिकाणी पुन्हा सत्तेत येईल.
जागा वाटपा संदर्भात काय नेमकं?
एकोणतीसला काय होणार? कारण एकोणतीस कमळाचं सरकार येईल असं म्हणतात अमित शहा.
अरे बाबा, चोवीसला महायुतीचं सरकार येईल, आता एकोणतीसला वेळ आहे, परंतु जे त्यांनी काय विश्वास जो दाखवला आहे तो आज जे काही देशामध्ये आपण काम करतोय, राज्यामध्ये आपण काम करतोय, आज देशामध्ये दहा वर्षामध्ये जे मोदींनी मोदीजींनी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जे काम केलं पन्नास साठ वर्षात दाखवा ना. आज रस्ते होत आहेत, फ्लायओव्हर होत आहेत, विमानतळ होत आहेत, आज योजना होत आहेत, लखपती दिदी होते, ड्रोन दिदी होते, उज्ज्वला योजना होते, गॅस योजना होते, या सगळ्या ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा निर्णय असेल, पस्तीस टक्के लोकांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम असेल, या भारत देशाचं नाव जगात रोशन करण्याचं काम असेल, अकराव्यावरून पाचव्या नंबरवर अर्थव्यवस्था आणण्याचं काम असेल, पुढे तिसऱ्यावर अर्थव्यवस्था आणण्याचं काम असेल, जपानपेक्षा आपण पुढे गेलोय, कुठला तरी सर्वे आहे तुम्हाला माहित असेल. आणि म्हणून हे जे काही मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देश पुढे जातोय आणि याचा अभिमान आहे आम्हाला.
पण हे काय झालंच नाही. महाराष्ट्र हक्क मागतोय असं राष्ट्रवादी कॅम्पेन चालू करते.
महाराष्ट्र काय,
महाराष्ट्र हक्क मागतोय.
महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या लोकांनी इतक्या वर्षामध्ये झुलवत ठेवलं, ज्यांनी फक्त त्यांच्या मतांचा वापर केला आणि सत्ता भोगली, त्यांना या बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. आमचं काम आणि त्यांचं काम तुलना करा. आम्ही केलेल्या योजना, त्यांनी केलेल्या योजना, त्यांनी घेतलेले निर्णय, आम्ही घेतलेले निर्णय, तुलना करा आणि मग बोला. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता समजदार आहे, त्यांना माहीत आहे की कुणाचं सरकार सर्वसामान्यांसाठी निर्णय घेते. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, महायुती मोठ्या मताधिक्याने, बहुमताने विजयी.